महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी जपानमधील कोयासन विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. मुंबई विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झालाय. कोयासन विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस हे ऑगस्टमध्ये जपान दौऱ्यावर गेले असता कोयासन विद्यापीठाने यासंबंधीची घोषणा केली होती. कोयासन विद्यापीठाने 120 वर्षाच्या इतिहासात प्रथमच मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्याचा निर्णय घेतला होता. पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जलसंधारणाच्या क्षेत्रात केलेले कार्य आणि महाराष्ट्रात सामाजिक समानतेसाठी केलेले कार्य यासाठी ही मानद डॉक्टरेट त्यांना प्रदान करण्यात आली आहे. कोयासन विद्यापीठाचे प्रोफेसर इन्युई रुनी, वाकायामा प्रांताचे आंतरराष्ट्रीय व्यवहार विभागाचे संचालक यामाशिता योशियो, जपानचे मुंबईतील कौन्सिल जनरल डॉक्टर फुकाहोरी यासुकाता हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.